तर मित्रांनो, आज आम्ही निघालो आहोत मराडेपाडा गावामध्ये, जे भिवंडी तालुक्यामध्ये स्थित आहे. इथे नवीनच उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बघण्यासाठी. तर मित्रांनो, मंदिराचा ॲड्रेस आहे शिवक्षेत्र मराडेपाडा, पोस्ट दुगाड, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे, महाराष्ट्र. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आता आम्ही मंदिराच्या परिसरामध्ये पोहोचलो आहोत आणि समोरच मोठा प्रवेशद्वार दिसायला सुरुवात देखील झालेली आहे. आणि हा मंदिराच्या साईडचा परिसर किती भारी दिसतो तुम्ही बघू.
तर स्वागत आहे मित्रांनो पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं Ajay zipru bhoir youtube Marathi चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही आलो मराठी पाड्यावर.
इकडे येण्यासाठी मित्रांनो तुम्ही बाय रोड येऊ शकता. वाडा भिवंडी रोड देखील आहे. भिवंडी बस स्टँडवरून तुम्ही बसने म्हापोली किंवा धोंडा वडवली नाक्यावर उतरून तिथे रिक्षा अवेलेबल असतात. त्या वसई विरारकडून जे येणारे आहेत त्यांच्यासाठी आंबाडीवरून डायरेक्ट रिक्षा करून सुद्धा इथे पोहोचता येते. तर चला मित्रांनो, आता आपण आतमध्ये जाऊया आणि मंदिर बघूया. शिवक्रांती प्रतिष्ठानचे अध्यक्ष मान्य डॉक्टर राजूभाऊ चौधरी यांच्या सौजन्याने आणि संकल्पनेतून उभारण्यात आलेल्या महाराष्ट्रात पहिलं छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर मित्रांनो तुम्ही पाहू शकता. तर चला मित्रांनो, आता आपण आतमध्ये जाऊया आणि मंदिर बघूया. तर मित्रांनो, आता आपण मंदिराच्या आतमध्ये आलो आहोत. तुम्ही बघू शकता महाराजांची मूर्ती इथे विराजमान झालेली आहे. हे मंदिर जे आहे ते उभं करण्याची संकल्पना भिवंडीमध्ये असलेले स्थित शिवक्रांती प्रतिष्ठान या मंडळाचे अध्यक्ष जे आहेत राजूभाऊ चौधरी यांची होती. आणि आपण बघू शकता त्यांची संकल्पना त्यांनी इथे साक्षात आणली देखील आहे. आणि महाराष्ट्राला त्यांनी आपल्या आराध्य देवताचं एक मंदिर उभारून भेट देखील दिली आहे. तर मंदिराचं बांधकाम मे 2018मध्ये सुरू झाले होते. राजूभाऊ चौधरी यांची जी संकल्पना होती ती उतरवायला सुरुवात झाली होती. मग त्यांना त्यांच्या मंडळाने सपोर्ट केला, महाराजांच्या भक्तांनी सपोर्ट केला आणि खूप मेहनत घेतली. त्याचं फलस्वरूप हे पहिलं महाराजांचं मंदिर आपल्यासमोर आलं.
मंदिराचा परिसर आहे जो साधारण 2.5 एकरमध्ये पसरलेला आहे. मुख्य मंदिर सेंटरला आहे आणि बाजूच्या साईडला जे किल्ल्याचं डिझाईन आहे तिथे महाराजांच्या आयुष्यातल्या घडामोडी आहेत, त्यांचा राज्याभिषेक, इतर सगळ्या गोष्टी इथे कोरलेल्या आहेत आणि त्यांची माहिती पण दिली आहे. ते बघायला खूप छान वाटते. ज्यांना बरेच काही माहिती नसेल महाराजांच्या इतिहासाबद्दल ते इकडे येऊन पाहू शकता. खूप छान आहे आणि माहिती मिळण्यास देखील मदत होईल. तर मित्रांनो, हे आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर जे भिवंडी तालुक्यामध्ये मराडेपाडा या गावामध्ये आहे. हे मंदिराचं गार्डन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. पावसाळा असल्यामुळे सगळीकडे हिरवाई पसरलेली आहे, त्याच्यामुळे मंदिर पण एकदम भारी दिसते या ठिकाणी. हे वर्षा. <laughs> बोल बाय, कुठे आलीस तू आज? कुठे तू आलीस? कुठे?
मनाची पाण्यामध्ये.
काय करायले?
नाही.
हा?
नाही.
ते नाही, मी इथे कॅमेऱ्याकडे बघते, कुठे बघतेस? मुन्नू. हा बस जरा, चल नको, चला तिकडे चला, आता आरती चालू होईल. थांब ना आपला इथं. आपण जेव्हा इकडे याल तर एका गोष्टीचं नक्की भान ठेवा की हे पवित्र स्थान आहे. तर स्थानाचं पावित्र्य आपल्याला जपून ठेवायचं आहे, गांभीर्य जपून ठेवायचं आहे. त्या हिशोबाने इकडे या आणि महाराजांचं दर्शन घ्या आणि जागेचं पावित्र्य राखा. आजचा ब्लॉग हा आम्ही इथेच एंड करतोय. आपल्याला हा ब्लॉग कसा वाटला तो नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि भरपूर लाईक करा आणि शेअर करा. आणि सर्व शिवभक्तांना आपल्या सर्वांना विनंती आहे की कमेंटमध्ये एकदा तरी जय भवानी जय शिवाजी लिहा. chhatrapati shivaji maharaj की जय, जय हिंद, जय भारत.